हॅलो, कसे आहात सगळे? तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर ओळख करून देते. मी श्वेता आणि मी माझ्या डेली लाईफ अपडेट्स तुमच्यासोबत शेअर करत असते यूट्यूबद्वारे, इंस्टाग्रामद्वारे आणि आता फेसबुकवर सुद्धा मी माझे डेली व्लॉग्स अपलोड करते. तसंच मी एक वर्किंग वुमनसुद्धा आहे. फायनान्शियली हेल्प म्हणून किंवा स्वतःचा खर्च स्वतः करता येईल यामुळे मी जॉब करते आणि मी एका इलेक्ट्रॉनिक्स शॉपमध्ये बिलिंग आणि स्टॉक डिपार्टमेंटमध्ये आहे. मला भरपूर क्वेश्चन्स येत होते की अचानक व्लॉगिंग चालू करावं किंवा डेली अपडेट्स सोशल मीडियावरती अपलोड करावं, हे कसं काय सुचलं? तर पहिल्याचपासून मला गप्प बसवत नाही किंवा मी शांत बसले असेल तर माझ्या डोक्यामध्ये काही ना काही विचार चालू असतात. असंच एक दिवशी घरात बसले होते आणि विचार आला की आपण काहीच करत नाही आहोत. रोज रोज त्याच गोष्टी, उठणं, स्वयंपाक बनवणं, कामावर जाणं, परत येणं, परत स्वयंपाक बनवणं, झोपणं. त्याच्या व्यतिरिक्त लाईफमध्ये काही इंटरेस्टिंग असं उरलेलंच नाही आहे. स्वतःची ओळख कधी निर्माण करणार? आणि असंच एक दिवशी नवऱ्याने गिफ्ट दिलेल्या फोनचा वापर केला, फोन मिठाच्या डब्यावरती सेट केला, कॅमेरा ऑन केला आणि जे जे करत राहिले ते ते शूट केलं. जमेल तसं एडिट केलं आणि पोस्ट केलं आणि अशी झाली माझ्या व्लॉगिंगला सुरुवात. आणि विदिन वन मंथ मला इतका भयानक सपोर्ट मिळाला तुमच्याकडून की मी विचार पण करू शकत नाही. कधी कधी असं वाटतं की हे सगळं खोटं आहे आणि हे सगळं स्वप्न आहे आणि सकाळी उठले की हे सगळं संपून जाणार आहे. या एक महिन्यामध्ये माझं पूर्ण जगच बदलून गेलं. घरातून बाहेर पडले की कोणीतरी ओळखतं, भेटतं आणि या सगळ्यांमधून मला अजूनच पॉझिटिव्हिटी येते आणि स्वतःवरती खूप गर्वसुद्धा होतो. आणि हे सगळं तुमच्या सगळ्यांशिवाय अशक्य होतं. Thanks to each and every one who supporting me. तर आजचा दिवस सुरू झाला आणि ऑफिसला जायची गडबडसुद्धा चालू झाली. सकाळी उठले, स्किन केअर करून घेतलं आणि सनस्क्रीन लावल्यानंतरच गॅस पुढे यायचा विचार केला. मला आज चहा प्यायची खूप इच्छा होती, कारण तुम्हा सगळ्यांनी मला सांगितलं होतं की गुळाचा चहा चालतो, म्हणून मग विचार केला की चला आज गुळाचा चहा बनवूयात. म्हणून किचनमध्ये आले आणि दूध गरम करायला ठेवलं आणि पाहिलं की गॅसच संपला. म्हणजे माझ्या नशिबात चहा आज नव्हताच. त्यानंतर धीरजला सांगितलं की गॅस संपलाय, पण त्याला काम होतं अर्जंट, त्यामुळे त्याला बाहेर जावं लागलं. माझ्याकडे गॅसचं जे बुक असतं ते नाही आहे, मला ब्लॅकने गॅस घ्यावा लागतो. सो जे आहे तेच सांगते. जसा गॅस संपला तसं धीरजला सांगितलं की सिलेंडर घेऊन ये, पण त्याचं काम अर्जंट असल्यामुळे त्याला जावं लागलं. मग काय, घरातली काही कामं आवरली, झाडांना पाणी वगैरे घातलं आणि मग मी गेले ऑफिसला. ऑफिसला जायचं म्हणून तयार होतानासुद्धा video शूट केला, पण झालं असं की बटन ऑन करायचंच विसरले. घाईघाईमध्ये अशा सगळ्या गोष्टी होतात की काहीच करता येत नाही. मग काय करणार, शेवटी निघून गेले ऑफिसला. दुपारचं जेवण तिकडेच केलं आणि बाहेरचं खूप अवॉइड करण्याचा प्रयत्न करते, पण ते काही होत नाही. अशा काहीतरी गोष्टी घडतात ज्याने मला बाहेरचं खावंच लागतं. संध्याकाळी ऑफिसवरून आले तरीसुद्धा सिलेंडर आणलेला नव्हता. संध्याकाळी मग रात्र झाली म्हणून मग सिलेंडर भेटलाही नसता, म्हणून मग गेलो आम्ही वाकडला. वाकडला जात असताना खूप सारे गणपती बाप्पाचे स्टॉल्ससुद्धा होते आणि खूप सुंदर सुंदर मूर्त्या होत्या.
त्यानंतर मग चौपाटीला पोहोचलो. आज खूप गर्दीसुद्धा होती आणि धीरजचं आणि माझं फिक्स असतं. तो घेतो छोले भटुरे आणि मी घेते मोमोज. आमच्या दोघांच्या डिशेस फिक्स आहेत. कधीही गेलं की माझं आणि त्याचं वेगळं वेगळं जेवण असतं. मला अजिबात छोले भटुरे हा प्रकार आवडत नाही आणि धीरजला तो खूप आवडतो. नंतर मग आम्ही तिकडे जेवण केलं आणि घरी येताना आम्ही गेलो एका फार्मसीमध्ये, कारण मला झाले होते लिप ब्लिस्टर्स. मला माहीत नाही का बाहेरच्या जेवणामुळे होतं आहे, हीटमुळे होतं, कशामुळे होतं, पण नेहमी मला ब्लिस्टर्स येतात आणि प्रत्येक वेळी मला गोळी घ्यावी लागते. गोळी घेतली आणि मग आलो घरी. घरी येताना थोडा भुरभुर पाऊससुद्धा पडत होता. तसंच छत्री घेऊन घरी पोहोचलो आणि मग थोडा वेळ आराम केला. तुमच्यापैकी कोणाला माहिती असेल की लिप ब्लिस्टर्स जाण्यासाठी काय उपाय करू शकतो तर मला प्लीज नक्की सांगा, कारण हा माझा नेहमीचा आजार आहे. त्यानंतर मग हेअर केअर करावं म्हटलं, कारण उद्या होता संडे आणि स्कॅल्पसुद्धा खूप ऑइली वाटत होती. हेअर कोम करून घेतले, पार्टेशन करून घेतलं आणि मग लावलं लॉरियलचं एक्स्ट्रा ऑर्डनरी सिरम. या सगळ्या प्रोडक्टची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. कोणाला परचेस करायचं असेल तर तुम्ही लिंकवर जाऊनसुद्धा परचेस करू शकता. सिरम लावून झालं की ॲब्सल्यूट रिपेअरचा हेअर मास्क मी वापरते, लॉरियलचा. बरेच जण मला सांगत होते की ओव्हरनाईट ठेवू नकोस, काही साईड इफेक्ट्स होतील, पण मी पूर्ण रिसर्च करून ही मेथड यूज करते. ह्याला रिव्हर्स कंडिशनिंग असं म्हणतात. म्हणजे रात्रभर छान केस नरिश होतात आणि सकाळी फक्त स्कॅल्पला शॅम्पू करायचा असतो. केसांना शॅम्पू लावला की मग केस ड्राय होतात. त्यानंतर परत एक लेअर सिरमची वापरते आणि मग केस टाय करते. केस टाय करण्यासाठी फक्त सॅटिनच्या ज्या स्क्रंचीज मिळतात त्याच वापरते, त्याने हेअर ब्रेकेज कमी होतं. त्यानंतर मग फेस वॉश केलं आणि माझं मॉइश्चरायझर पण संपलं आहे, ते सुद्धा लवकर आणावं लागेल. मग स्किन केअर करून घेतलं आणि हे आहे निपकेअर क्रीम, जे की मी लिप ब्लिस्टर्स आल्यानंतर यूज करते. माहीत नाही याचा इफेक्ट किती आहे, पण दोन तीन दिवसांमध्ये ते सेटल होतं. यापेक्षाही छान तुम्हाला खरंच काही माहिती असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. मी नक्कीच ते फॉलो करेन, कारण मला नेहमी हा त्रास होतो. त्यानंतर फार्मसीमधून आणलेल्या टॅबलेट्स खाल्ल्या, म्हणजे लवकरात लवकर ते कवर होईल. video आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.